नमस्कार मित्रांनो, आज आहे डे फोर आणि आज म्हणजे बऱ्यापैकी आपले रत्नागिरी एक्सप्लोअर झाले, पण जे आपलं मार्केटचे वगैरे कामं होते की आपल्याला स्वतःला जाऊन आंबे वगैरे घ्यायचे आहेत आणि आज शेवटचा दिवस आहे, तर आपण ते काम करायला निघालो आहे. सकाळचे सात सव्वा सात झालेत आणि मार्केट नऊपर्यंत असतं, आठ ते नऊ असं काहीतरी आहे टाईम, पण सुरुवातीलाच जावं लागतं फॉर
नाही नाही, सातपर्यंत, सहा, साडेसात आठ पर्यंत.
हां साडेसात आठपर्यंत आहे. पण जर एंड एंडला थोडेफार असे प्रॉपर नाही मिळत वस्तू, त्यामुळे थोडंसं घाईमध्येच आपण निघालो आहे.
आठ नंतर गेलं तर काहीच नाही.
आणि इकडे तुम्ही माझ्यासोबत बघू शकताय दिव्या, इकडे पौर्णिमा, इकडे सागर भाऊ पुढे बसले आहेत, इकडे शिवम दादा आहे. आणि चला जाऊया रत्नागिरीच्या आंबा मार्केटमध्ये. नारळांच्या झाडांच्या आड लपंडाव खेळणाऱ्या सूर्यनारायणाला नमस्कार करून आपण आपल्या प्रवासाची सुरुवात केली आणि येऊन पोचलो ते म्हणजे रत्नागिरी मार्केटला. हे बघा, इकडून आंबे अनलोड होत आहेत, तिकडे सगळे रचले गेलेत. आता जिकडे सागर नेतोय आपल्याला तिकडे जाऊ.
साडेतीनशे
हे बघा इकडे आंबे घेणं चाललंय. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. आमची बया बघा इकडं, माझी बया आता ओव्हर ॲक्टिंग करेल.
हा चारशे
हा साडेतीनशे, हा चारशे, हम्म
पंधरा डझन हवे. काय रेट लावाल? कुठला पाहिजे? मोठं फळ हवं, पंधरा डझन हवं. कुठला तो? चारशे लावूया. चारशे काय सांगितलंच आहे. साडेचारशे. चारशे सांगितलं.
चारशे सांगितले काकूंनी, त्याच्यामध्ये अजून काय कमी होऊ शकता का?
चारशे सगळ्या घेऊ.
नाही काय,
साडेतीनशे आहे, साडेचारशे आहे.
आणि हा हा
साडेतीनशे साडेचारशे. हा कोणता पायरी आहे का?
हा असा पाहिजे मला.
हां हापूसच आहे पण मोठा आहे.
मला असा पाहिजे ऍक्च्युली.
हां सातशे म्हणतायत ते.
हा, असाच पाहिजे.
हम्म आणि ह्या वाला
अजून पिकायला किती दिवस आहे त्याला?
अजून एक गाडी येणार आहे, तीन जण तिथे आहेत, त्यांच्यासोबत ये ना.
याचा रेट काय लावला?
पण वास नाही पण का बरं?
गाडीतून.
पण बरोबर नाही,
चालेल. ए, ती गाडी कुठे आहे?
साडेपाचशे. करवंद. आणि हे पण घेते का फणस? कसे?
पिकणार नाही ते. हे काय विकलेले? हे हिरवे हे कधी पिकतील? हे कधी ते पिकते पिकणार नाही ते भाजीसाठी.
हे याची भाजीसाठी आहे.
हा, भाजी.
ते
कवलेला आहे.
हम्म
कवळं आहे ते. कवलेला आहे.
चव लागेल की नाही?
कच्चा आहे.
कसे?
हा, पिकलं.
हम्म.
कसे दिले? साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि हे वाले? बापरे, जोरदार भाव आहे. ये माझ्या बायकोला फणस खायचं होतं, तर आपण फणस आणलंय. इकडे बघ बायको, कशी खाशील तू आता? आणि कोकणातलं स्पेशल पदार्थ आंबोळी आणि घावणे खाण्यासाठी आपण आलो ते म्हणजे प्रभा या हॉटेलमध्ये. इकडे मंडळी येऊन बसली नाश्त्याला, घावण्यांची वाट बघतात.
आणि आज येतो
पण हे कसं आपण खातच असतो म्हणून.
जिथे
पौर्णिमाने स्पेशल मसाला डोसा घेतलाय, आम्ही आंबोळीची वाट बघतोय. चला, आपली आंबोळी आली आहे, मस्त ताव मारू.
हॅलो, या या लवकर, पळत पळत धावत धावत.
हे अमित दादा आहेत, सागरचे मित्र. प्रॉपर आहे सगळं. आणि घावणे
गेलेला.
खा बाळा खा, मस्त आहे. बघा प्रभा हॉटेल, खूप चांगला ॲम्बियन्स आहे आणि खूप चांगली सर्व्हिस इथे होती. आता आपण चिंचखरीला आलो आहे आंबे घेण्यासाठी. आपण मार्केटमध्ये बरंच फिरलो, जसं पाहिजे तसं मिळत नव्हतं. मग सागरचा एक मित्र आहे, त्याच्या इकडे आपण आंबे घेण्यासाठी आलो आहे चिंचखरीला. आणि इकडेच पुढे एक दत्त मंदिर देखील आहे, ते देखील आपण व्हिजिट करू. खूप पौराणिक दत्त मंदिर आहे. बापरे, इकडे ट्रेकिंग करायला लागले आपलं तर. हे आयाच्या अंगात आलंय कालच्या बीचवरचं भूत. <laughs> हो चला, आंब्यावरती आक्रमण करायला आलेत लोक. हे बघा, इकडे सगळं असं चारा ठेवला जातो आंब्यांच्या पेटींसाठी. हे त्यांचे लाकडं. आणि इकडे महत्त्वाचं म्हणजे आपले आंबे बघितलं मी. हे बघा, हा बरंच ट्रेक करून आलोय आपण. टॉस कर. बाग कुठे आहे दादा? बगीचा कुठे आहे? लांब आहे. अच्छा, मग तुम्ही इकडेच ठेवता सगळे आणून असं? अच्छा, घरामध्येच एका बाजूला.
या दादांनी आपल्याला खूप चांगल्या क्वालिटीमध्ये, खूप चांगल्या अमाऊंटमध्ये आपल्याला व्यवस्थित आंबे दिले आणि तुम्ही नक्की चिंचखरीला येऊन ते घेऊ शकता. आणि चिंचखरीमध्येच हे अद्भुत दत्त मंदिर आहे. आता आपण येऊन पोचलो आहे ते म्हणजे चिंचखरीच्या या श्री दत्त मंदिरामध्ये. एकदम पौराणिक मंदिर असं म्हटलं जातं आहे. म्हटलं चला आपण मार्गातच आहोत तर व्हिजिट पण करू आणि खूप सुंदर पण वाटते लांबूनच आणि पूर्ण जांभ्या दगडाने बनवलं गेलं हे सुद्धा. इकडे आतमध्ये चरण दिसत आहेत. इकडे आजूबाजू आंब्याची बागा देखील आहेत मंदिराच्या परिसरातच. मोठं वडाचं झाड आणि आणि इकडे आंबा ढापाढापी चालू झाली यांची परत. काय सुधरत नाही पोरं. हे बघा, पौर्णिमाने आंबा ढापला. फ्री का मँगो हा बहुत मीठा लगता है असं बोलते ती. Very good Shivam.
मी सांगितलं त्याला, मी प्रोत्साहन दिलं त्याला, घ्या शिवम.
हम्म, मग घ्या मग, तुझ्या अंगावर पाप पडणार.
हे बघ हा, आणि इकडे हा आहे
हम्म.
असेल.
हा ना, एवढे ते.
ते बघ, तो तो बघतो.
आपण तेच तेच बरेच असे लोकेशन्स बघितले जे की रिपीटेड असतात, इवन जे की गुगल मॅप्सवर देखील होते रत्नागिरीच्या, पण हे मात्र फार वेगळं आणि खूप सुंदर असं लोकेशन होतं, जे की कम्प्लिटली ऑफबीट लोकेशन असं म्हणायला हरकत नाही. रत्नागिरी शहरापासून जवळपास दहा किलोमीटर अंतरावर हे chinchkhari गाव आहे आणि याच गावात खूप अद्भुत आणि सुंदर असं हे shree datt mandir पाहायला मिळतं. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर, स्वच्छ व नीटनेटका पाहायला मिळतो. सोबतच मेंटेनन्स देखील खूप व्यवस्थित केलं गेलं आहे हे देखील आढळून येतं. आणि इथे नारळाचे झाड व अन्य बरेच सगळे झाडं इकडे पाहायला मिळतात, त्याच्यामुळे निसर्गरम्य वातावरणात तुम्ही व्यवस्थित असा टाईम स्पेंड करू शकता. आणि हा पुतळा म्हणजे गोविंद जनार्दन बोरकर यांचा आहे. यांना गजानन स्वामी देखील म्हटलं जात होतं. अल्पवयातच ते ज्योतिषशास्त्रात पारंगत झाले. पुढे जाऊन खूप कीर्ती व धन अर्जित केले आणि त्याच्यातले काही पैसे जे की सत्तर हजार रुपये हे त्यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये या मंदिरासाठी अर्पण केले व या मंदिराचं निर्माण केलं. श्री दत्तस्वामींची खूप सुंदर आणि अद्भुत अशी मूर्ती इथे पाहायला मिळते. मन एकदम प्रसन्न झालं त्यांचं दर्शन घेऊन.
आंबे चोर, आंबे चोर, वाचून राहा यांच्यापासून.
ती बघ, ती बघ, तुझी बायको बघ.
<laughs> तुमचे आंबे लपवून ठेवा.
तुझ्या बायकोने मोठा हात मारलेला आहे.
आणि इथं पहिले इथे आंबे चोरांची लीडर इकडे आहे माझी बायको, सगळ्यांना बिघडवून ठेवलं.
हे बघ, मी तर सगळ्यात भारी आणले.
हम्म.
माझ्याकडे बघतो.
बघा उगाच एवढेच तीनशे साडेतीनशे वाया घातले इकडून. हे बघा इकडं सजावटीची मेहनत चालू आहे. इकडे रिकामे लोक, हा एकच माणूस ज्याला जास्त गरम होतं. मस्त आज घरातच जेवण करूया.
खरंच व्यवस्थित जेवण झालं केळ्याच्या पानात, मस्त एकदम good.
Divya, you are the solution. आम्ही फक्त
एकच पीस.
तिचा फेवरेट आहे, तिला पहिलं तू खाऊ घाल.
हा, माझी पण रसमलाई फेवरेट. मला पण आहे. गरम होत. लगेच असा गेला झटकन आत.
आणि आमची पहिली ॲनिव्हर्सरी ही आम्ही आमच्या या मित्रपरिवारासोबत घालवली. खूप सुंदर असा अनुभव आला आणि सगळे अरेंजमेंट वगैरे जितकं होईल तितकं खूप मनापासून प्रयत्न करून खूप व्यवस्थित असं सगळं केलं. खूप एन्जॉयमेंट आम्ही केली इतके दमून थकूनसुद्धा. Thank you so much guys for that. तर मित्रांनो ट्रिप कंप्लीट झाली आहे आणि आता आपण निघालो इथे घरी जाण्यासाठी. आणि आपण सागरच्या घरी इथे होतो जसं तुम्हाला मी सांगितलं. आणि इकडे तुम्ही बघू शकताय काका जे की सागरचे पप्पा आहेत, हाय करा. अ, काकू, बाकी सगळ्यांना तुम्ही भेटले. आत्या देखील इथेच आहेत, सागरच्या आत्या आहेत. आणि आपण पूर्ण परिवारासारखं इकडे एन्जॉय केलं आहे, खूप मजा आली. आणि आता आपण जातोय. काय म्हणता, कसं वाटलं गाईज? मस्त. चला आता खूप सारे मेमरीज घेऊन चाललोय आपण मुंबईला परत. मित्रांनो आता आपण येऊन पोचलोय रत्नागिरी स्टेशनला. इकडून आपली जनशताब्दी एक्सप्रेस आहे, ती आता इकडून पकडून आपण पोचू आपल्या आपल्या घरी. खूप म्हणजे खूप जबरदस्त मजा आली आणि खूप मस्त एन्जॉय केलं आहे. तुम्ही जर दुसरे व्हिडिओ बघितले नसतील बाकी सगळे तर ते देखील अवश्य बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत देखील शेअर करा सगळे व्हिडिओज आपले. आणि तुम्ही देखील या ठिकाणी या, अजून बरेच प्लेसेस तुम्ही बघू शकता जवळपास. काही ठिकाणी आपण व्हिजिट करू नाही शकलो कारण की खूप गरमी देखील होती आणि त्यानुसार आमचा प्लॅन चालला, चालला. दोन दिवस कम्प्लिटली फिरून एक्झॉस्ट झालो, थोडासा आराम देखील केला. कारण की महत्त्वाचं म्हणजे ते की आपण त्या ठिकाणी आलो आहे, थोडंसं रेस्ट करून आजूबाजूचा परिसर कसा आहे ते देखील बघणं गरजेचं आहे. तर खूप मजा आली आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
हम्म.